मी डॉक्टर ॲडव्होकेट राजकुमार प्रेमसुख नावंदर, प्राचार्य, संत तुकाराम लॉ कॉलेज, उदगीर. या ठिकाणी उदगीरचे ग्रामदैवत श्री हवगीस्वामी महाराज यांची वार्षिक यात्रा, महायात्रा संपन्न होत आहे. आज आगीचा कार्यक्रम झालेला आहे. खरोखरच हे उदगीरचं वैभव आहे. या नावाने इथे एक महाविद्यालयसुद्धा चांगल्या प्रमाणात सुरू आहे आणि सर्व भाविक भक्तांनी सनातन धर्माचे जतन करावे आणि या अनुषंगानं सर्वांनी दर्शनासाठी इथं आलेले आहेत. या ठिकाणी कुस्तीचे कार्यक्रम, बाकी पशुप्रदर्शन तथा आनंद मेळावा या अनुषंगानं फार मोठे कार्यक्रम उदगीर शहरात असतात आणि जवळपास 2 लाखाच्या वरी भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
ನಾ ಅನಿತಾ ಬಿರಾದಾರು. ಈ ಗುರು ಹೌಸ್ಮಿ ಯಾತ್ರೆ ನಿಮಿತ್ತ ಸರ್ವ ಭಕ್ತಿಯನ್ನ ನಮಸ್ಕಾರ. ಇದೇನು ಅಗ್ಗಿ ಅದನ್ನ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿನ ಗುರು ಹೌಸ್ಮಿ ಯಾತ್ರೆದು ಎಲ್ಲ ಭಾವಿಕ ಭಕ್ತಂಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೇಚ್ಛಾ. ಇವತ್ತಿದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಹೌಸ್ಮಿ ಯಾತ್ರೆದು ಒಂದು ನಂಬರ್ ಮ್ಯಾಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಅದ. ನಮ್ಮದು ಪರಂಪರನೇ ಗುರು ಹೌಸ್ಮಿ ಯಾತ್ರೆದು ಅಗ್ಗಿ ತುಳೆದು ಹೌಸ್ವಾಮಿದು ಯಾತ್ರೆದು ಅಗ್ಗಿ ತುಳೆದು ಇದು ನಂಬರ್ ಏಕ್ ಮ್ಯಾಗ ನಡೀತದೆ ನಮ್ದು ಇಲ್ಲಿ. ಇದು ಪರಂಪರೆ ಉದ್ಗಿರ್ ಬಾಬಾದ ವಸ್ತಿದಾಗ ಇದು ಪರಂಪರೆನೇ ಅದ. ನಮಸ್ಕಾರ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे कुलगुरू श्री हवगीस्वामी यात्रा 2025 या निमित्ताने आम्ही दरवर्षी या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी येत असतो आणि आमचं हे कुलगुरू आहेत हवगीस्वामी, तसेच आम्हाला आमचे गुरु महाराज श्री गुरु 108 डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर यांच्या सानिध्यात ही यात्रा अखंड शिवनाम सप्ताह तथा ग्रंथराज परमरस्य पारायण आणि पंचाक्षरी महामंत्राचा जप या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे संपन्न होत असतो. याही वर्षी हा कार्यक्रम सर्व भक्तिभावामध्ये सर्व भाविभक्तांच्या सानिध्यात संपन्न होत आहे. हर हर महादेव. सद्गुरू हवगी स्वामी महाराज की जय.
ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ್ ಅವ್ರದ್ದು ಜಾತ್ರೆ ಭಾಳ ಸುಖವಾಗಿದೆ ಆಗಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಭಾಳ ಜನ ದರ್ಶನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇದು ಹನುಮಾನ್ ದೇವ್ರ ಗುಡಿ ಮತ್ತು ಅಗ್ಗಿ ಇಲ್ಲ. ಈ ಪಟಾಂಗಣದಾಗ ಅಗ್ಗಿ ಮಹೋತ್ಸವ ಆಗಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಭಾಳ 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 ಸಂತೋಷವಾಗಿದೆ ದರ್ಶನ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಇದು ಹೌಗಿ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ್ ಜಾತ್ರೆ ಸಂಪೂರ್ಣ ಸುಖವಾಗಿ ಆಗಿದೆ. ಮಹಾಪ್ರಸಾದವು ಅತ್ತ ಇವತ್ತ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಇವತ್ತು ಸಮಾಪ್ತಿ ಆಗಿದೆ. ಜಾತ್ರೆ ಸುಖವಾಗಿದೆ ಆಗಿದೆ. ನಮಸ್ಕಾರ.
पाणी वरी घाल नका, इजू नका.
पेपर में निकालना पड़ते। हाँ, बोल रहे साहब।
गेल्या मम्मी, मम्मीला बघ.